दोघांनी घातले सेम टी शर्ट, कारण हे टी शर्ट आहेत प्रमोशनचे.
सेम सेम आज घातलेत कपडे. हा, तर साहिलच्या पोटात आलाय गोळा, म्हणून साहिल आपल्याला गोळा देणार आहे नंतर.
बोल.
25,000ला विकत घेतलाय नवीन उंट, नवीन खरेदी आपली झाली.
तेच कपडे चेंज करायला लागलाय शूटसाठी. बोलतो शूट झाला माझा. काढतो भाई, पण काढतो ना.
पालखीला पालखी जाऊ दे कार्ले डोंगराला.
आलं आपलं जेवण,
हो माहिती सांगितलं मी लोकांना, आपला आता आले जेवण.
तर आता आपण जेवायला घेऊया.
ती अंधाराला घाबरत होती, पण मी तिच्यासोबत होतो म्हणून तिने माझा असं शर्ट पकडलाय, बघू शकता तुम्ही.
ओ my God,
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तुम्ही सगळे मजेत असाल. तर आता आम्ही चाललोय आज बीचवरती. पहिला व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, पूजा होती पनूच्या घरी.
आम्ही किती एन्जॉय केलं. तर आता आम्ही चाललो बीचवर.
पनूच्या घरी पूजा होती
बीचला जाऊन आम्ही एन्जॉय करू. आणि आम्ही दोघांनी घातले सेम टी शर्ट, कारण हे टी शर्ट आहेत प्रमोशनचे.
आणि सेम सेम आज घातलेत कपडे. हा, आता आम्ही एक प्रमोशन केलेलं.
मला प्रमोशन आलेलं. आम्ही नाही, आम्ही आम्ही
काय येडी आहे रे ही. दोघांना आलं म्हणजे दोघांसाठी झालं ना ते.
नाही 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 नाही, माझ्या आयडीवर मेसेज आला, तर मग आम्हाला प्रमोशन आलं या टी शर्टसाठी.
नाही हा,
मम्मी
मग तुला एका व्यक्तीला भेटलं नाही ना, तर आपल्यासोबत
एवढं कशाला फिरलास?
मग कसा फिरवू मोबाईल.
असं असं होता, तसं असं करायचं होतं.
आणि ते लोक साई पुढे चाललाय, अक्कू पण चाललाय, गेलाय पुढे.
हा हा.
अजून आपल्यासोबत जयेश येतो तो, कारण की आपण जास्ती जण आहे, तर 3 गाड्या घेऊन चाललोय.
आणि आम्ही आणलं होतं ॲक्च्युली दोन गाड्या, आणि आम्ही एका गाडीवर ट्रिपल सीट आलो होतो आणि एक गाडी डबल सीट आली होती.
मुरुड, तर मुरुड जंजिरा.
म्हणजे आमची गाडी ट्रिपल सीट आलेली, अक्कू आणि साई डबल सीट आलेली.
तर पुढे जाऊन भेटू, कसं जायचं बघू.
आता चालून चालून लागले थकवा.
चलो
भेटू पुढे जय आल्यावर तुम्हाला.
चलो.
वाजले 5:30 आणि जायचं होतं आम्हाला.
साडेपाच वाजले काय? 5:30 वाजलेत काय? 5:30 वाजलेत काय?
येस, हा जयेश नेतो आम्हाला.
शे यार, काय तुम्ही चहाच्या टायमिंग येता आणि चहाच्या टायमिंग एवढं लेट करता.
आम्हाला निघायचं होतं 4 वाजता, पण 4:30 5:30 वाजलेत.
एवढ्या पेट्रोल मध्ये जाईल का?
आणि मग आता इथून निघतो तर भेटू पुढे एकदम मस्त मध्ये.
प्रयत्नानंतर आम्ही 6 वाजलेत आणि आता पोचलोय जस्ट. तर जाऊ, इथे बीच तर आहे जवळच, जवळ म्हणजे बाजूलाच आमच्या. इकडनं एंट्री आहे पुढून. तर साहिलच्या पोटात आलाय गोळा, म्हणून साहिल आपल्याला गोळा देणार आहे नंतर.
तर आपण पुढे जाऊन बघू. साहिल, साहिल शॉर्मा.
नको, रस्त्यावरचा शोरमा नाही खायचा,
इकडे बघ, इकडे लक्ष
रस्त्यावरचा शोरमा नाही. हे माझे दोन बॉडी बिल्डर आहेत, हे माझे दोन बॉडी बिल्डर आहेत, हे माझे दोन बॉडी बिल्डर आहेत.
हे वाघरी वाघरी काय
तर तुम्ही बघू शकता.
आणि कोण आहे?
शटअप.
जाऊ दे, बहिणीची तरी काय इज्जत घालवायची यार.
या आधीच गोरते बाई. तर आता पोहोचलो आम्ही इकडे.
फुल एनर्जी चालू आहे त्याच्यात.
बीच आहे असं, हे बँड्रा सारखंच वाटतं आम्हाला थोडं थोडं.
आमच्या लोकेशनची वाट लावू नको, माझ्या नशीब यायला बँड्रा बिंड्रा भरून.
भाई, आम्ही गोवाला आलोय.
हे असं ते बँड्राचं तुम्ही बघितलं असेल ना, काटा रोड वगैरे, ते तसंच आहे, काटा रोड सारखं वगैरे,
नाही नाही नाही, तसं बिसं नाही काय, हे आमचं वेगळं आहे, हे आमचं वेगळं आहे.
मॅनिस्टँड काटा रोड तसंच आहे.
आमचं तर सगळं स्वच्छ आहे. तुमच्या इकडे बघितलं आम्ही येऊन बाबा.
आमच्या इथे पण स्वच्छ आहे. माझी लेस सुटली, पण लेस बांधते.
खिड़की में चांद दिख रहा है,
तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे, प्रणालीचंच माझ्यावर प्रेम आहे.
काय बोलते?
खिड़की में क्या दिख रहा है?
म्हणून
चांद दिख रहा है. बोलला
खिड़की में चांद दिख रहा है, पर
म्हणून
चांद इधर देखो, इधर है, इधर चांद
साई का चांद इधर है.
म्हणून
पूरा आपका.
चांद नहीं है, कोयला है भेंडी.
आता माझ्या जवळ नाही यायचं, आता माझ्याशी बोलायचं नाही.
अरे या चांद पे डाग आहे.
गेट लॉस्ट. इथे यायचं ना आता माझ्या जवळ,
चांद पे डाग आ गया भाई.
माझ्या जवळ नाही यायचं
बनू आयला
चल ना,
ना आता, नाही यायचं.
आपण ना मुरुडला आले आणि
चल निघ निघ, मला निघ निघ निघ, माझ्या जवळ नाही
तू पण घे ना अजून एक फोन.
चल ना भाई, चल मग.
यायचं, मला नाही यायचं.
एवढा भारी व्ह्यू आहे आणि लोकांचा काय थांबत नाही फोटो काढत काढत. बघा, संपतच नाही फोटो काढून काढून. हे बघा, हे फोटोग्राफर आणि फोटो. हा हा, नीट नीट नीट, बरोबर आहे, बरोबर आहे. एवढा एवढा प्रेम बघा, प्रेम बघा, प्रेम बोलतात असं बघा, संपतच नाही लोकांचा.
त्यांना सांगितलं आमच्या व्हिडिओ बनवत आहे, स्वतः स्वतःच करत बसले टाइमपास.
हे आपली या कपड्यावरती बनव ना एक व्हिडिओ.
आयला तुम्ही लोकांनी 5 ते 10 रील करून घेतले आणि आता
आम्ही अजून एक पण रील नाही केली आहे, आम्हाला रील करायची आहे पहिली तर.
एक पण व्हिडिओ नाही बनवली भाई.
ती आमची दाखव, एकच केली मी स्वतःची, एकच केली भावा.
दाखवू का, दाखवू का, दाखवू? हा मग केले ना मग जिजू सोबत. जिजू मध्ये आले तुला आवडत नाही, जिजू तुला मध्ये आलेलं आवडत नाही.
नाही त्याच्यासोबत नाही केली. आम्हाला प्रमोशनची व्हिडिओ करायची आहे, तिथं द्या करायला भावांनो.
भाई एक व्हिडिओ बनव ना.
पण तुला आमची व्हिडिओ बनवायची आहे की नाही प्रमोशनची?
आता जाम मारेल
मग कधी बनवणार आहे?
भांडणं होती ना, भांडणं होती ना.
कधी बनवणार आहेस बोल, कधी बनवणार आहेस? कधी? आता. हा ठीक. हे तू आहे ना त्याला ओरडायचं नाही, मी तुला आधीच सांगते.
माझ्याकडे तुम्ही कोणीच बोलू नका.
नाही बोलत, निघ इथून, निघायचं. आणि ना आता आम्ही तुला आमच्या गाडीवर नाही घेणार आहे, समजलं ना? तुझा तू कसा पण जा. हा तुला आधीच सांगते, जर तुला काय बोलत नाही ना बाई, तर तू ना जरा जास्तच डोक्यावर चढत चाललाय, समजलं का?
हा जास्तच नाही भाई, तिला जाऊन दे आता. मी बोल सोड विषय भाई, विषय सोड तू आता.
समजलं ना? तर आहे ना तू हा नीट मीच काढते रे, तुझं काय?
घरी जाऊन विषय काढतो तुझे. मी आता आंबे द्यायला सुरुवात.
कर ना. आम्ही कसं केलं होतं आता?
हा, अर्धा मिस कॉल दिला पाहिजे. अर्धाच लागला कट, फोन लागला कट.
मोनू, तुला कसं वाटतंय इकडे येऊन? कंटाळा, बोर झाले बिचारीचे फोटो काढा यार. तुला कसं वाटतंय?
म्हणजे तू स्टार्ट बोल ना.
अरे थांब ना, तिचे फोटो तर काढू दे.
ए, ती रोज येते मुंबईला, ना राहत तू मग? तुला कसं वाटतंय इकडे येऊन?
मला जाम बरं वाटतंय, पण यांचा टाइमपास चालू आहे. मला व्हिडिओ काढायला दिलाय, चुकीचं आहे भाई.
आणि माझी व्हिडिओ कधी काढणार आहे अक्कू? आमची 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 पनू, तुझे कधी होणार आहेत?
मी नाही काढणार आहे, माझं डोकं खात आहे. हे पनू बोलते 2 मिनिटं थांब, माझे व्हिडिओ काढून घे.
2 मिनिटं
अरे इथे इथे वरती,
घे चल चालेल.
कधी होणार आहेत?
ए घे चल आखू यार, तू टाइमपास जाम करतोस रे यार, टाइमपास तू
ऑन आहे कधी?
अरे इथे बघ ना.
असा टाइमपास करतोस.
हा नवीन आला आपल्यामध्ये.
घे चल, घे चल, घे.
हा आमच्या इथला बावळट मुलगा आहे बघा.
आता करशील का?
अर्धा मिस कॉल कट, फोन लागला कट.
काय बोलतो परत बोल.
25,000ला विकत घेतलाय नवीन उलटर, नवीन खरेदी आपली भाई. पाठवला जरा बाहेर आपण, त्यांना फिरू दे, कमवत
आता तोपर्यंत अक्कू माझी ऑन वॉइसची व्हिडिओ बनवतोय.
काय यार, मला व्हिडिओ काढायला दिलाय.
व्हिडिओ करतायत भाई.
असू दे ना भावा, तू आमची व्हिडिओ नाही काढणार मग कोणाची काढणार सांग
हो गया
तुझीच व्हिडिओ काढणार भाई, माझा पण फोटो काढायचा आहे, ब्लॉग व्हिडिओ काढायचा आहे असा.
मग? ठीक आहे ना, काढू ना पण. हा हा, तसं बनवू. चला आपण, चला स्टार्ट स्टार्ट.
भाई असा काय करायचं?
अरे ओन वॉइसची व्हिडिओ.
कोण व्हायचं ना मग कर ना, चल.
इथं घर नाही भेटलं म्हणून कपडा चेंज करतोय. बीचवरतीच कपडे चेंज करायला लागलाय शूट साठी. बोलतो शूट झाला माझा, बोलतो आता. <laughs> हे काय चालू आहे भावानो, काय चालू आहे? दोघी बघतात कसे, दोघे जण आम्हाला बघतायत, असे गुरु गुरु बघतायत का?
काय म्हणणं आहे तुझं बाई?
8,500चा घेतलाय, बघून घे प्राइस.
बघून घे प्राईस दिसतंय का?
जीजूंचा नाद नाही आमचा, चालला ना.
साई, तुला काय वाटतं रे, तू सगळं घेऊ शकतो का रे?
हा काय रे, सडलेला सडलेला बटाटा.
हा, आम्ही काय बाई, आम्ही 15 प्लस वापरतो आणि तू अजून एक्स वापरतोय. थांब थांब, आम्ही 15 प्लस वापरतो आणि तू अजून एक्स वापरतोय.
हा भाई, मला मला माहित आहे कुठून घेतलाय शर्ट, डोंबिवलीमध्ये.
हा,
नो ब्रो नो, गलत चुक दिया तूने,
डोंबिवलीमध्ये, डोंबिवलीमध्ये.
इधर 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 देख, इधर देख, इधर देख.
गलत बोला भाई तूने, गलत बोला.
ये सांता क्रूज वाला माल है भाई.
हाँ नो ब्रो,
हा, ते सांताक्रूजला बसतात फुटपाथीला भाई, समजलं, मी बघितलं नाही.
नहीं भाई,
हे विषय हार्ड आहे रे
लाव रे पालखीला, पालखी जाऊ दे.
पालखीला पालखी जाऊ दे करले डोंगराला.
भाई, जाम मध्ये भाई, फुल एन्जॉय करताय.
आकू ह्याच्यात काहीतरी मला
आता जी स्टाईल मारणार आहे ती अक्कूची स्लोमोची व्हिडिओ आता बघा तुम्ही.
मला नाही येत म्हणून मी कशी पण काढतो भाई, पण काढतो ना
ती अक्कूची पोज आहे ना, अक्कूची असे हात असतात.
भाई, काय असू दे.
आता आपण एक सेल्फी काढूया आणि इथून निघूया जेवायला.
आणि आता निघूया.
तर आपण डायरेक्ट जाऊन तिथे भेटूया तुम्हाला. चला.
दादा.
इकडनं
होतो.
पाव किलो मेकअप लावून.
निघतोय आणि विचार आहे का हिच्या घरी जायचं, म्हणजे कुठे जायचं?
तुझ्या घरी जाऊन आपल्याला काय भेटेल खायला सांग आणशी. ठीक आहे, मग जाऊया. चला
काय नाही भेटणार मग काय फायदा, जाऊ चला रिटर्न घरी. यायला काय नाही भेटणार तर
मच्छी मटण भेटलं तर ठीक आहे.
चला चला चला.
तर मग
नाही ना, बरोबर नाही, लेडीज आहे
अरे तो नाही यार, ते जाऊ दे, गोळा खायचा टॉपिक आहे.
ते नाही पहिलं
पण पाहिजे.
काही त्यांची भांडण बघा कुठच्या गोष्टीवरून चालू आहे. पहिले गोळा खायचा का पहिले शॉर्मा खायचा? वाट लागली गाडी. असे कपल्स भेटले तर.
शर्मा थांबा थांबा, आता
शॉर्मा यार.
थांबा थांबा थांबा
आता बोलताय, आता बोलताय.
आता
थांबा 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 ए थांबा थांबा
ए डगे डगे
आता गोळा गोळा, आता गोळ्याचा विषय.
आता गोळा.
पण तुला आठवतंय आपण घरी होतो तेव्हा आपण टी शर्ट दिली होती, तर त्याच्यावर आपल्याला काय उत्तर आलं? मी गोळा देईन. बोलला होता, बोलला होता, ती बोललेली ना, होता.
मी बोललेलो नाही, टी शर्ट तुझी मी फेकून टी शर्ट दिलेली.
मी बोलले
थांबा इकडे,
हा मग जी बोलली तुझ्याकडे भाई, आपण हात
थांबा आज मॅटर
आता हिला घेऊया आपण ब्लॉग मध्ये. इकडे रे,
आज मॅटर करून टाकू डायरेक्ट. अरे
तुला आठवतंय मी तुला टी शर्ट दिली होती माझ्या स्वतःच्या हाताने, आणि तू म्हणाली होती मी तुला गोळा देईन बीचवर गेला. तुला म्हणजे मला नाही, सगळ्यांना.
मला नको बोल.
हा चला चला, गोळा खायला चला. आता आपण गोळा खायला, आपल्या गोळ्याची सोय झालेली आहे.
चला हो बोलले.
गोळ्याची सोय.
आता आम्ही आलो यशूच्या घरी बसलोय आणि तिचा भाव आमची आयडी शोधतोय.
आम्ही आलोय. बेबी यशो बेबी
कुठे गेला तो?
शोधतोय शोधतोय.
तो आम्हाला बाहेर म्हणजे तो लाजलाय.
शोधतोय जरा, लाजलाय.
आमच्या तिघांची आयडी शोधतोय, मिस्टर ब्रँडेड, स्नेहा आणि हा जयेश.
मिस्टर जयेश.
हे कधी झालं? ठीक आहे ना प्रणाली? हिच्या घरी आलो आम्ही, पण अजून तो तिचा भाव कुठे आहे ग? अच्छा थांब. हा बघा, हा यशूचा भाव. काय झालं? तू चल ना आतमध्ये. काय यार भावा असं करतो. हे मी त्याला घेऊन आली आम्ही तिच्या भावाला. हा आमची आयडी शोधत होता.
चोरून काय बोलतो, जोरात बोल.
हा आमची आयडी शोधत होता. हसतोय बघ केवढा गोड हसतोय.
इकडे नाही, इकडे नाही, या साईडला ना सारा गोरा येशील, एवढा चिकना आहेस तू.
भावाला सेल्फी वाले काय आपल्या
अजून आम्ही पोहोचलो नाही, आता वाजले 10. आता अजून बहुतेक
5 मिनिटात पोहोचू.
5-10 मिनिटात पोहोचू आणि मग जेवू बाहेरच हॉटेलला आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाऊ. आजचा ब्लॉग छोटासा होईल पण ठीक आहे, होईल 10-15 मिनिटाला, जास्त नाही.
आणि आपल्या पार्टी आता चेंज झाली आहे, कारण की
आमच्या पाठी आता चेंज झाले मोनू.
ती अंधाराला घाबरत होती, पण मी तिच्या सोबत होतो
ओ my God.
म्हणून तिने माझा असं शर्ट पकडलाय. बघू शकता तुम्ही, बघा.
आणि एकदम घट्ट पकडून बसले आमच्या दोघांमध्ये ती. आलो जेवायला सगळेजण. कोणत्या हॉटेलला? मल्हार. आम्हाला जयेश बोलला खूप छान जेवण आहे, म्हणून आम्ही आलो इथे जेवायला.
जय मल्हार. चिकन अंडी मागवली आहे.
चिकन अंडी मागवली. अरे तू बोलला, मोना बोला, गुन्हा बोला.
अजून बोलणे खूप
आलंय आपलं जेवण.
हो माहिती सांगितलं मी लोकांना. आपला आता आले जेवण.
तर आता आपण जेवायला घेऊया. कांदा लिंबू पण आणून दिलाय. माणसं जेवणात लिंबू पिळतात.
आपल्यावर. अरे I love तळा आहे तो.
I love तळा.
खाली बघ, हा तळ्याचा मार्केट आहे, पण तो बंद झाला आता.
आता 10 वाजलेत, मार्केट बंद झालंय.
आता 10 वाजलेत, मार्केट बंद झालंय, पण तरी पण आम्हाला मार्केटला यायचं होतं बघायला. ही बघा तळ्याची क्वीन,
तळ्याची क्वीन.
तळ्याची क्वीन. हाय कर, हाय कर ना. हा कसला हाय.
आता आपण तुम्ही बघितलंच असेल आधी किती मजा केली बीच वरती जाऊन.
गाडी
आता जेवून पण आलो जस्ट. आता व्लॉग आपण आता इथेच एंड करूया. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की लाईक, कमेंट, शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्लॉग तुमच्यासाठी येत राहतील. सगळे झोपलेत आता, आडवे झालेत.
टाटा
गाईज टाटा.
बाय, टाटा करा सगळ्यांनी.
हे टाटा बोल रे.
Tata, bye bye, good bye.